माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाची वाणी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार कोणी घेता का उधार, करते व्यापार कोणी घेता का उधार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार कोणी घेता का उधार, करते व्यापार कोणी घेता का उधार. विठ्ठल विठ्ठल नाम भरून आणली टोपली, विठ्ठल विठ्ठल नाम म्हणून आणली टोपली. तुम्ही घेता का ठेवू मी वृंदावणी, तुम्ही घेता का ठेवू मी वृंदावणी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार कोणी घेता का उधार, करते व्यापार कोणी घेता का उधार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार कोणी घेता का उधार. विठ्ठल नाम भरून आणली आणली परात, विठ्ठल नाम भरून आणली आणली परात. तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात, तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात. विठ्ठल विठ्ठल नाम करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई मी करते व्यापार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उधार, करते व्यापार आणि कोणी घ्या ग उधार. विठ्ठल नाम बाई आपल्या भरून घागरी, विठ्ठल नाम भरून आणल्या घागरी, विठ्ठल नाम भरून आणल्या घागरी. तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. विठ्ठल विठ्ठल नाम करते करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम करते करते व्यापार. कोणी घेता का जाऊ मी उधार, करते व्यापार कोणी घेता का उधार. विठ्ठल विठ्ठल नाम भरून आणली फुलारी, विठ्ठल विठ्ठल नाम म्हणून आणली फुलारी. तुम्ही घेता का ठेवू मी ग मंदिरी, तुम्ही घेता का ठेवू मी मंदिरी. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार, करते व्यापार कोणी घेता का उधार.
करते व्यापार आणि कोणी घेता का उधार. एका जनार्दनी नामाचा केला व्यापार. एका जनार्दनी विठ्ठल नामाचा व्यापार. एका जनार्दनी विठ्ठल नामाचा व्यापार. अंत काळाचा बाई सोडला भार. अंत काळचा बाई मी सोडला भार. अंत काळजाचा बाई मी सोडला भार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार. विठ्ठल विठ्ठल नाम बाई करते व्यापार. करते व्यापार आणि कोणी घेता का उधार. करते व्यापार आणि कोणी घेता का उधार. करते व्यापार आणि कोणी घेता का उधार. गाणे स्वरचित सबस्क्राईब करा. माझ्या गाण्याला सबस्क्राईब करा.